आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राजवाडा येथे सहयोग ग्रामविकास मंडळ गरड माझगाव व श्री पंचम खिमराज महाविद्यालय सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने अठ्ठावीस जानेवारीला लोककला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
बुधवारपासून शनिवारपर्यंत म्हणजे चोवीस तारीखपासून सत्तावीस तारीखपर्यंत दशावतार महोत्सव आम्ही आयोजित करतो. हे आपलं दुसरं वर्ष आहे कॉलेजचं आणि ह्या महोत्सवामध्ये राजे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की ही जी दशावतार हे आहे, कला आहे, ती जोपासावी, ती वृद्धिंगत व्हावी आणि तरुण वर्ग त्या कलेकडे आकर्षित व्हावा या उद्देशानं राजघराण्यानं त्याच्यामध्ये त्यांचे परिश्रम आहे, त्यांचा तो उद्देश आहे. आणि त्या उद्देशानं आम्ही चोवीसपासून सत्तावीसपर्यंत आम्ही अशा प्रकारचा लोक दशावतार महोत्सव आयोजित करतो. हे आमचं दुसरं वर्ष आहे आणि दरवर्षी एक दोन दोन नवीन मंडळ आम्ही ॲड करतो. तर गेल्या वर्षी जी सा सात मंडळं सहभाग झाली होती त्याची दोन मंडळं यावर्षी आम्ही कमी केली आणि नवीन दोन मंडळांना आम्ही इथं आतमध्ये घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं वावळेश्वर दशावतार मंडळ तेंडोली आणि आरोलकर दशावतार मंडळ आरवली अशी दोन मंडळं नव्याने ॲड होतात.
त्याला आपण बघतोय तर त्याच्यामध्ये आपण बघितलंय की चित्रकथी असेल का रामनृत्य असेल, गोपनृत्य असेल, असं वेगळे वेगळे आपण लोककला घेतलेले आहे. कशाला आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये ते सगळे लोककला पहिल्यापासून चालू होते. बापूसाहेब महाराजांच्या पहिल्यापासूनच ते होते आणि आपण म्हणतो की राजेशाही आणि त्याच्यामध्ये किती राजेसाहेबांनी आणि सावंतवाडी संस्थानांनी या लोककलाला किती मदत केली आहे पहिल्यापासूनच आणि त्या पद्धतीने आपण कंटिन्युअस त्या पद्धत त्याच्यासाठी काम करणारच आहे आणि त्याच्यामध्ये सहभाग राहणारच आहे. आणि आपल्या संस्थेच्या मार्फत म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण प्रसारकच्या मार्फत, श्री पंचम खेमराज महाविद्यालयाच्या मार्फत आपण त्याच्यामध्ये सहभाग करणारच आहे. आणि आपले गोरकर सर सहयोग ग्रामविकासच्या मंडळींनी आपल्याला अजून मार्गदर्शन ह्या भागामध्ये आपण काय करणार आहेत ते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.